तुम्ही कधी ओट्सचे धिरडे खाल्लेले आहे का? म्हणजेच ओट्सचे चिले एकदा नक्कीच ट्राय करा. तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये हे तुमचे परफेक्ट पार्टनर बनतील आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी तर आहेच आणि सोबतच बनवायला खूप जास्त सोपे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे मी 1 कप ओट्स घेतलेले आहे. हे जे ओट्स आहेत ना, हे इन्स्टंट ओट्स आहेत. तुम्ही जर रोल ओट्स वापरत असाल ना तर ते तुम्हाला ना दळून वापरावे लागतील. आता यामध्ये आपण पाव कप इतपत दही घालूया. हे दही जास्त आंबट नाही, हलकसंच आंबट आहे. यामुळे काय होईल, आपले जे धिरडे आहेत ना ते अगदी सॉफ्ट बनतील आणि खूपच चटपटीत बनतील चवीला. सोबतच यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूया. आता तुमच्याकडे दही जर नसेल, ताक जर असेल ना तर ताकाचा वापर तुम्ही इथे 1 कप करा. जर हे सुद्धा तुमच्याकडे नसेल तर काय करायचं, यामध्ये तुम्ही लिंबाचा रस घाला आणि हे स्किप जरी केलं तरीही चालेल. तसेच तुमचे चवीचे हे धिरडे बनून तयार होतील. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करायचंय आणि 10-15 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूयात. इथे 15 मिनिटं झालेली आहे, चेक करून घेऊयात. बघू शकतात यामधलं बऱ्यापैकी मॉइश्चर जे आहे ते कमी झालेलं आहे, म्हणजेच आपले जे ओट्स आहे ते व्यवस्थित भिजले गेलेले आहे आणि घट्टसर देखील हे झालेलं आहे. हवं असेल ना तर तुम्ही हे थोडंसं मिक्सरमध्ये फिरून सुद्धा घेऊ शकता, पण मी असेच याचे धिरडे बनवणार आहे. आता यामध्ये ना अजिबात अशी बाइंडिंग नसते, तर त्यासाठी काय करायचंय, मी इथं बाइंडिंगसाठी 2 टेबलस्पून बेसनाचं पीठ घालत आहे. या ठिकाणी तुम्ही बारीक रव्याचा वापर जरी केला तरीही चालेल, रिझल्ट सेम येईल. पण जर तुम्ही वेट लॉस जर्नीवर असाल तर बेसनचाच वापर करा, कारण की बेसन एक चांगला प्रोटीनचा सोर्स आहे. धिरड्यांचा रंग अजूनही छान यावा यासाठी इथे पाव चमचा हळदी पावडर घालूया, सोबतच पाव चमचा लाल तिखट घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात, अगदी 1 ते 2 टेबलस्पून, आणि हे जे सर्व जिन्नस आहे यांना एकत्रित करून घेऊया. याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं की यामध्ये लगेचच भाज्या घालूयात. भाज्या आपण इथे आपल्या आवडीनुसार घालू शकतो. मी इथं एक मीडियम साईजचा बारीक चिरलेली शिमला मिरची, 2 किसलेले गाजर, बारीक चिरलेला कांदा आणि 1 मिरची इथं घातलेली आहे. तिखटची क्वांटिटी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकतात. सोबतच हिरवी कोथिंबीर घालूयात आणि आता या सर्व जिन्नसांना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे जे बॅटर आहे हे जास्त पातळ अजिबात राहत नाही, कारण की यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहे. मी इथं असं घट्टसरच हे ठेवलेलं आहे. तुम्ही यामध्ये 1-2 टेबलस्पून एक्स्ट्रा पाणी घातलं तरीही चालेल. आता बॅटर तयार आहे, लगेचच धिरडे बनवून घेऊया. इथे मी अशा छोट्याशा पॅनमध्ये हे धिरडे बनवत आहे. तर काय केलंय, या पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे, जिरा मोहरीची फोडणी घातलेली आहे आणि वरतून हलकीशी तीळ घातलेली आहे. हे प्रोसेस कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्टली धिरडे देखील बनवू शकता, पण आपल्या आहारामध्ये तीळ खाण्यात येत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे तीळ ॲड करत असते. आता यामध्ये आपण थोडंसं बॅटर घालून व्यवस्थित याला शेप वगैरे देऊन घेऊयात.
व्यवस्थित स्प्रेड झालं की लगेचच यावरती झाकण ठेवूयात. 5 मिनिटासाठी याला वाफून घेऊयात. बघू शकतात 5 मिनिटानंतर याचा जो रंग आहे तो हलकासा डार्क झालेला आहे. वरतून थोडंसं तेल घालूया आणि याला व्यवस्थित आपण फ्लिप करून घेऊयात. लक्षात घ्या, याची कंप्लीट कुकिंगची जी प्रोसेस आहे ती आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. आता हा जो पॅन आहे हा अगदी छोटासा आहे, त्यामुळे मी लो फ्लेमवरतीच केलेला आहे आणि त्यामुळे काय होईल, हे ज्या भाज्या आहे आपण यामध्ये ॲड केलेल्या त्या देखील व्यवस्थित शिजतील. त्यामुळे लो मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे व्यवस्थित शिजून घ्यायचे आहे. आता बघू शकतात अलटून पलटून मी मस्त गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत याला शिजून घेतलेला आहे, म्हणजेच परतून घेतलेला आहे. बघू शकतात किती रंग सुरेख आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे खूप टेस्टी आणि हेल्दी बनतात. एकदा तरी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता त्याच पॅनमध्ये मी परत एकदा तुम्हाला तसंच एक धिरडं बनवून दाखवते. थोडंसं तेल टाकलंय, जिरं टाकलंय, मोहरी टाकली आणि हलकीशी मी इथे तीळ घातलेली आहे. बॅटर टाकायचं, व्यवस्थित स्प्रेड करायचं. पण लक्षात घ्या, हे सगळं करत असताना आहे ना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. बॅटर स्प्रेड करताना शक्य असेल तर थोडं जाडसरच ठेवा, पातळ ठेवू नका, नाहीतर भाज्या व्यवस्थित शिजणार नाही आणि धिरडं जे आहे ते करपून जाईल. आता लीड लावायची आणि शक्यतो आहे ना हे धिरडं शिजण्यासाठी आपल्याला कमीत कमी 7-8 मिनिटं तरी लागतातच. लो फ्लेमवरती आहे त्यामुळे 7-8 मिनिटं लागतीलच. आणि महत्त्वाचं म्हणजे हाय फ्लेमवर जर असेल ना तर हे करपून जातील. हे जे धिरडे आहेत ना हे खूप जास्त हेल्दी आहे. लहान मुलांसाठी हे खूप परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या घरात जर टॉडलर असतील ना त्यांच्यासाठी ही नक्कीच बनवू शकतात. खूपच टेस्टी बनते. माझ्या मुलालाही ही खूप जास्त आवडते. आणि बघा तयार झाले आपले मस्त चटपटीत असे सुपर हेल्दी सुपर टेस्टी ओट्सचे धिरडे किंवा ओट्सचे चिले, तुम्ही जे म्हणाल ते. हे धिरडे मी टोमॅटो सॉस सोबत सर्व केलेले आहे. तुम्ही याला चटणी सोबत किंवा मेयोनीज सोबत सुद्धा ट्राय करू शकतात. हे धिरडे खूप चविष्ट लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी तर आहेच. हे तुम्हाला मी किती वेळेस सांगू आता. <laughs> तर असं तर अशी काही रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. खूप हेल्दी रेसिपी आहे. आणि हा रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि हा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूया. Bye bye.